क्रांतीज्योती सावित्रीमाईच्या उपकाराची परतफेड कोणत्याही स्त्रीला अशक्य, डॉक्टर रजनीताई शिंदे. आज पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कामगार कल्याण भवन, इचलकरंजी येथे प्रतिमा पूजन पोलीस मित्र असोसिएशनच्या राज्य महिला सचिव डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर रजनीताई शिंदे म्हणाल्या, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांनी ज्या परिस्थितीत सर्व घटकातील मुलींना शिक्षण देऊन घडवण्याचे महान कार्य केले, ते आजच्या पिढीला काय, जोपर्यंत या भूतलावर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत विसरणे अशक्य आहे. आज महिला ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते पंतप्रधान, राष्ट्रपती आहेत, त्याचे सर्व श्रेय हे सावित्रीबाई फुले यांना जाते. आज स्त्रिया कोणत्या क्षेत्रात कमी नाहीत, याचे उदाहरण म्हणजे वैज्ञानिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, कृषी अशा अनेक क्षेत्रातील उत्तुंग भरारी महिलांनी घेतली आहे. यामागे सावित्रीमाईची प्रेरणा आहे, हे स्त्रीवर्गाने विसरता कामा नये, असे डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी सांगितले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख रेश्मा शिंदे, जिल्हा संघटक जयश्री शेलार, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष आशा वाघिरे, शहर महिला संपर्क प्रमुख सन्मती मडके, सदस्य विद्या लवटे, कामगार कल्याण भवनच्या केंद्र महिला सहायिका शाहीन चौगले, लक्ष्मी कांबळे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन कामगार कल्याण भवनच्या केंद्र महिला सहायिका शाहीन चौगले यांनी केले. Police of India news मीडियासाठी इचलकरंजीहून जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.